ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, जे भाजपचे पराभूत खासदार न झालेले एक नेते आहेत, त्यांची निवड या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीमध्ये करण्यात आलेली आहे. त्याविषयी आपण बोलणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या विषयाबरोबरच अनेक विषय घेणार आहोत, जसं ब्रॉडकास्टिंग बिल जे सरकार आणत आहे, ज्याच्यामुळे पत्रकारिता असेल किंवा सोशल media असेल, यूट्यूबर असेल, फेसबुकवरती जे लोक मांडणी करतात आणि समाजाचं प्रबोधन करतात त्यांच्यावर एक गदा आणण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे, त्याबद्दल बोलणार आहोत. काँग्रेसची बी टीम भाजप का वंचित बहुजन आघाडी का बहुजन समाज पार्टी याबद्दल चर्चा होणार आहे, त्याविषयी सुद्धा आपण बोलणार आहे. काल मुंबईमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि मुंबई ठप्प झाली, त्याला कोण जबाबदार? प्रशासन जबाबदार का राजकीय नेते जबाबदार? कोण जबाबदार आहे त्याला, याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. तर पावसामुळे मुंबई ठप्प झाली का राजकारणामुळे ठप्प झाली, प्रशासनामुळे ठप्प झाली, हा एक विषय असणार आहे. त्यानंतर इंडियन क्रिकेट टीमला जे 11 कोटी रुपये दिले गेले त्याविषयी आपण बोलणार आहे. इंडियन क्रिकेट टीमला 11 कोटी रुपये देण्याची खरंच गरज होती का, हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. परवा दिवशी, काल परवा UK म्हणजे युनायटेड किंगडम, ब्रिटिश देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुका बॅलेट पेपरने घेण्यात आल्या. त्या बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका घेतल्या आणि त्या ठिकाणी नवीन सरकार आलेलं आहे, स्टार्मर यांचं सरकार आलेलं आहे, त्याविषयी आपण बोलणार आहोत. त्यानंतर या लाडकी बहीण योजनेचा उहापोह झाला पाहिजे, ती योजना योग्य की अयोग्य हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. कारण लोकसभेच्या निवडणुका झाल्या, भाजपचं मतदानाचा जो टक्केवारी होती ती मतदानाची टक्केवारी कमी झाली आणि या ठिकाणी काँग्रेसची काही मतदानाची टक्केवारी असेल, शिवसेनेची मतदानाची टक्केवारी असेल ती वाढली, त्यांचे खासदार जास्त निवडून आले. या अनुषंगाने लाडकी बहीण योजना आणून महिलांची, जनतेची फसवणूक केली जाते का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्याविषयी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण चर्चा करणार आहोत जो आपला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटी ही एक अतिशय महत्त्वाची संस्था आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक व्हिजन होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्यांनी सर्वप्रथम सांगितलं की शिका, आणि शिक्षण हे एक असं हत्यार आहे, हे एक असं माध्यम आहे, त्या माध्यमातून तळागाळातील लोकांची, मागासवर्गीय लोकांची, सर्वांची एक चांगल्या प्रकारे मोठा आधार आहे, त्याच्यातून प्रगती होऊ शकते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सरकारवर अवलंबून न राहता पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, कारण त्यांना माहिती होतं की आपल्याला स्वतंत्र शिक्षण व्यवस्था निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण सरकार म्हणावं तितकं या शिक्षणावर भर देणार नाही, या शिक्षणाबद्दल त्यांची आस्था नाही आहे असं बाबासाहेबांना माहिती होतं आणि त्यामुळं आपली स्वतंत्र शिक्षण व्यवस्था असावी, त्यामुळं त्यांनी पीपल एज्युकेशन सोसायटी निर्माण केली. औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय आणि कॉलेज सुरू केलं आणि शिक्षणाची एक मोठी क्रांती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कालावधीमध्ये निर्माण केली. परंतु आज आपण पाहतोय की पीपल एज्युकेशन सोसायटीमध्ये भाजपचे नेते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं काय काम आहे. उज्ज्वल निकम हे एक ॲडव्होकेट आहेत आणि न्यायालय असेल किंवा न्याय विभाग असेल त्याच्यामध्ये त्यांची काही कामगिरी असेल त्याबद्दल आपण सांगू शकत नाही, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी काय काम केलं हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि ते भाजपचे नेते आहेत. काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, शिक्षणासाठी या दोन्ही पक्षांनी त्यांच्या त्यांच्या सत्ता असताना कुठलंही भरीव काम केलेलं दिसत नाही. आपण आता बघतो की शिक्षणाची इतकी वाईट अवस्था झालेली आहे की स्कॉलरशिप असेल किंवा विदेशी स्कॉलरशिप असेल त्यासाठी विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागतं, भांडावं लागतं, त्यानंतर त्यांना स्कॉलरशिप दिली जाते. परंतु सरकार काँग्रेसचं असेल किंवा भाजपचं असेल, दोन्हीही सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं या पीपल एज्युकेशन सोसायटीमध्ये जी भाजपच्या माध्यमातून ही जी काही घुसखोरी झालेली आहे उज्ज्वल निकम यांची, ती अयोग्य वाटते. कदाचित या घुसखोरीमध्ये रामदास आठवले साहेब जे सामाजिक न्यायमंत्री आहेत त्यांनी मदत केली आहे का, असा एक प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो.
त्यानंतर इंडियन क्रिकेट टीम आहे, त्या इंडियन क्रिकेट टीमला 11 कोटी दिले गेले. इंडियन क्रिकेट टीम ही जगातील सर्वात श्रीमंत BCCI ज्याला म्हटलं जातं. BCCI ही एक सर्वात मोठी क्रिकेटची संस्था आहे भारतामधील आणि ती सगळ्यात श्रीमंत आहे, जगामध्ये सर्वात श्रीमंत आहे. ब्रिटन असेल किंवा ऑस्ट्रेलिया असेल किंवा न्यूझीलंड असेल, साऊथ आफ्रिका असेल, यांची जी संस्था आहे त्या संस्थेपेक्षा आपली जी BCCI आहे, भारतीय क्रिकेट टीमची जी संस्था आहे, ती संस्था सर्वात श्रीमंत आहे जगामध्ये आणि त्यांच्याकडे अमाप पैसा आहे. आणि क्रिकेटरना सुद्धा या संस्थेकडून किंवा या क्रिकेटच्या उत्पन्नामुळे त्यांना करोडो अब्जो रुपये मिळत असतात. तरीसुद्धा या क्रिकेट संस्थेला 11 कोटी रुपये, क्रिकेटरला 11 कोटी रुपये का दिले गेले हा एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण त्यांना ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून, जाहिराताच्या माध्यमातून सुद्धा करोडो रुपये कमावता येतात. परंतु त्यांनी शिंदे सरकारने हे जे काय 11 कोटी दिलेले आहेत ते अयोग्य वाटतात. हा जनतेचा पैसा आहे, जनतेने ठरवलं पाहिजे. जसं विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की स्वतःची पाठ थोपटण्याचा हा एक खूप मोठा प्रयत्न आहे. खरंच तसंच वाटतं की ही एक खूप मोठी स्वतःचं पाठ थोपवण्याचा हा खूप मोठा प्रयत्न आहे. त्यांना पैसे दिले नसते तरी ते महाराष्ट्रामध्ये जो काही सत्कार केला त्या सत्कारामध्ये आले असते. आणि आपण बघितलं की मुंबईमध्ये त्यांचा जेव्हा सत्कार केला त्यावेळेस खूप मोठा अनर्थ वाचला, चेंगराचेंगरी होता होता वाचली, अनेकांना त्या ठिकाणी चक्कर आल्या. असा जो प्रकार घडला तो प्रकार वाचला असता तर इंडियन क्रिकेट टीमचं देशासाठी फक्त एक मॅच मारलेली आहे. आणि मला असं वाटतं की या क्रिकेटच्या माध्यमातून लोकांना वेडं केलं जाते. ज्या ज्या वेळेस परीक्षा येतात त्याच वेळेस क्रिकेटच्या चांगल्या चांगल्या मॅचेस इंटरनॅशनल लेवलच्या ठेवल्या जातात आणि या माध्यमातून जे मुलं असतात, जे विद्यार्थी असतात त्यांचं शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं आणि ते दुर्लक्ष जाणीवपूर्वक केलं जातं का काय या क्रिकेटच्या माध्यमातून, हा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. त्याचबरोबर माझी लाडकी बहीण योजना ही एक योजना आलेली आहे. त्या योजनेविषयी सुद्धा एक खूप मोठा वाद निर्माण झालेला आहे. याविषयी सुद्धा एक चर्चा आहे की ही योजना आणलेली आहे, त्याच्यामध्ये 1500 रुपये बहिणीला देण्यात आलेले आहे. परंतु 1500 रुपयामध्ये काय होतं आहे, गॅसचे रेट इतके वाढलेले आहेत, महागाई वाढलेली आहे, पेट्रोलचे रेट इतके जास्त झालेले आहे. अशा अवस्थेमध्ये हे जे काही योजना आणलेली आहे ही राजकीय फसवणूक वाटते. कारण आता लोकसभा निवडणूक झाली आणि आपण बघितलं की भाजप असेल आणि त्यांचे मित्रपक्ष असेल त्यांच्या जागा कमी झाल्या आहेत, त्यांचा वोट ऑफ पर्सेंटेज ते सुद्धा कमी झालेलं आहे. तर ते वोट ऑफ पर्सेंटेज वाढावं यासाठी ही एक धडपड आहे का काय असं वाटू लागतं आणि हा एक निवडणुकीचा जुमला वाटू शकतो. कारण 1500 रुपयामध्ये काहीही होत नाही. 1500 रुपयामध्ये फक्त एक गॅस सिलेंडर येऊ शकतो, बाकी काही होऊ शकत नाही. परंतु 1500 रुपयाच्या नावाखाली जर का तुम्ही या आमच्या लाडक्या बहिणींचे मतं जर आपण हस्तगत करत आहात, मतं जर लुटण्याचा प्रयत्न करत असाल तर ते खरंच एक लोकशाहीसाठी घातक अशी बाब आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण आपण बघितलं की या योजना आणल्या जातात आणि या योजनेच्या माध्यमातून हे पेपर नाही ते पेपर नाही अशी पेपरची इतकी मोठी लिस्ट आहे की माझी जी काही लाडकी बहीण आहे ती बहीण पेपरची लिस्ट वाचूनच तिला चक्कर आली पाहिजे आणि तिला असं वाटलं पाहिजे की ही योजना भेटेल का नाही भेटेल. एवढी मोठी लिस्ट या पेपरची जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत त्याची करून ठेवलेली आहे. आपण ही जी काही चर्चा केलेली आहे या चर्चामध्ये आपल्यासोबत आपण माननीय आनंदराज आंबेडकर यांना निमंत्रित करणार आहोत. त्यांच्यासोबत ही चर्चा करणार आहोत या सगळ्या विषयांची. त्यानंतर लंडनवरून अर्थतज्ञ आहेत राहुल गायकवाड, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. माननीय प्रबुद्ध साठे त्यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहोत. IAS retired AZ Khobragade साहेब यांच्याशी आपण संपर्क करत आहोत, ते या बाबतीत चर्चा करतील. डॉक्टर सिद्धार्थ धेंडे असतील, डॉक्टर हुलगेश चलवादी असतील जे बहुजन समाज पार्टीचे प्रदेश प्रभारी आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्याशी याबाबत चर्चा करणार आहोत. आता आपण बघत आहोत जे काही ब्रॉडकास्ट बिल सादर होणार आहे त्या ब्रॉडकास्ट बिलाच्या माध्यमातून जे पत्रकार आहेत त्यांचं स्वतंत्र राहणार नाही आहे, यूट्यूबरचं स्वतंत्र राहणार नाही आहे, फेसबुकच्या माध्यमातून जे प्रबोधन होतं ते होईल का नाही हा सुद्धा प्रश्न आहे या ठिकाणी उपस्थित होतो. त्यानंतर काँग्रेसची बी टीम ही कोणती आहे हा आपल्याला समोर आपण या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. आपण बघितलं की गेले अनेक वर्ष काँग्रेस भाजप काँग्रेस भाजप हे दोन पक्ष आलटून पालटून सत्तेमध्ये येत आहेत आणि या काँग्रेस आणि भाजपने ज्या काही धोरणं या देशामध्ये मांडलेले आहेत ते ती धोरणं म्हणजे सर्वात एक महत्त्वाचं धोरण होतं ते म्हणजे आधार कार्ड. ज्यावेळेस काँग्रेसने आधार कार्डचं धोरण आणलं, आधार कार्ड सिस्टीम आणली, त्यावेळेस त्या धोरणाला BJPने कडाडून विरोध केला होता आणि तो विरोध इतका विकोपाला गेला होता की काँग्रेस हटाव असं नारे BJP देत होते. परंतु नंतर या आधार कार्ड बिलचं काय झालं? या आधार कार्डला ज्यावेळेस BJP सत्तेवर आली त्यानंतर त्या आधार कार्डला उचलून धरण्यात आलं. आधार कार्ड अतिशय योग्य असं एक योग्य असं ते एक घटक आहे असं मानलं गेलं. तर त्यामुळं काँग्रेसची बी टीम ही भाजपा आहे का वंचित आहे का बहुजन समाज पार्टी आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. काँग्रेसची बी टीम ही भाजपा आहे यावरून सिद्ध होते. त्यानंतर EVM machine ज्यावेळेस काँग्रेसने आणली त्यावेळेस BJPने त्याला कडाडून विरोध केला. EVM machine नको, EVM machine नको असे आंदोलन केले. सगळ्या भारतातून त्यासाठी आंदोलन करण्यात आलं होतं. परंतु या EVM मशीनचा विरोध करत करत EVM machine कधी किती चांगली आहे हे आता भाजपच सांगत आहे. आपण आता गेल्या अनेक निवडणुकामध्ये आपण बघितलं की भाजप हे काँग्रेसने आणलेल्या EVM मशीनचं पाठीराखे बनलेले आहे का, या ठिकाणी असा एक मोठा प्रश्न निर्माण होतोय. हा प्रश्न नाही, हे वास्तव आहे की त्या ठिकाणी EVMचा विरोध करत करत भाजपने सुद्धा काँग्रेसच्या EVM मशीनला चांगल्या प्रकारे ॲक्सेप्ट केलेला आहे आणि त्याचा प्रचार प्रसार करत आहे. तर तुम्ही समजून घ्या, आपण समजून घेतलं पाहिजे की EVM machine असेल किंवा आधार कार्ड असेल यांना विरोध करता करता त्यांनी ह्या योजना चांगल्या प्रकारे राबवण्याचा प्रयत्न केला, जनतेवर लादण्याचा प्रयत्न केला चांगल्या प्रकारे म्हणण्यापेक्षा. तर मला असं वाटतं की काँग्रेसची बी टीम ही भाजप आहे आणि भाजपची बी टीम ही काँग्रेस आहे, ना की बहुजन समाज पार्टी किंवा वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीने चांगल्या प्रकारे भाजपचा विरोध केला, संविधान वाचव यासाठी प्रयत्न केला. या दोन्ही पक्षांनी, बहुजन समाज पार्टी असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल, त्यांनी या अजेंड्यावर भाजपचा आरक्षणाचा अजेंडा असेल किंवा नोकर भरती असेल, रोजगारी असेल, महागाई असेल, यावर वंचित बहुजन आघाडीने कडाडून विरोध केला. त्याचप्रमाणे बहुजन समाज पार्टीने पण कडाडून विरोध केला. परंतु भाजपच्या या धोरणाकडे काँग्रेसने जो विरोध केला तो नुसता दिखावा होता आणि BJPच्या धोरणावर काँग्रेसने जो काही विरोध केला तोही दिखावा होता. त्यामुळं भाजपची काँग्रेसची जी बी टीम आहे ती खरं तर भाजपा आहे असं वाटतंय. तर आपण ह्या ज्या काही चर्चा केलेल्या आहे ह्या चर्चावर आपण जे काय एक्सपर्ट असतील, जे काय तज्ज्ञ असतील त्यांच्याबरोबर आपण 1 to 1 किंवा डिबेटच्या माध्यमातून चर्चासत्र घडवून आणणार आहोत, महाचर्चासत्र घडवून आणणार आहोत. तर आपण या महाचर्चासत्रामध्ये नक्की सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे जे 10वी 12वीची मुलं आहेत, उत्तीर्ण मुलं आहेत, त्यांचा देखील सत्कार आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. कारण शिक्षणावर भर दिला गेला पाहिजे हे आपल्या चॅनलचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे. त्यामुळं सरकार जरी शिक्षणावर नुसतं दिखावपणा करत असलं तरी आपलं कर्तव्य आहे की शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या समाजाचा उद्धार व्हावा. या अनुषंगाने एक छोटासा प्रयत्न आहे की 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव आणि सत्कार करणार आहोत. फक्त त्यांचा सत्कार नाही तर त्यांचे जे पालक आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. कारण 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या अनेक विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत ते गरीब घरातले आहेत, मोलमजुरी करणारे आहेत, काबाड कष्ट करणारे आहेत. त्यामुळं त्यांनी देखील या विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी खूप मोठा त्यांचा वाटा आहे. त्या अनुषंगाने आपण याचीसुद्धा चर्चा करणार आहोत. त्यामुळं आपण या चर्चा पाहण्यासाठी, या चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी कमेंटच्या माध्यमातून आपण प्रतिक्रिया देऊन यामध्ये आपण सहभागी व्हावे. मी वारंवार सांगत असतो की कमेंट हे खूप मोठं प्रभावी शस्त्र आहे, जे वापरून आपण अनेक समस्याचं निवारण करू शकता. कमेंटच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रतिक्रिया द्या, आपले विचार मांडा आणि येणाऱ्या काळात आपण या चांगल्या योजनेसाठी आपण तयार राहा, चांगलं कार्य करण्यासाठी आपण तयार राहा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.